जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज सरसेनापती प्रताप सूर्य धनाजी जाधवराव यांच्या द्वितीय भागामध्ये प्रवेश करीत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्यांच्या कारकिर्दीला सुरुवात झाली याचा काही भाग मागील भागामध्ये आपण पाहिला आणि आता उर्वरित उर्वरित भागाकडे आपण पा जात आहोत. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अत्यंत तरुण वयामध्ये अठरा वीस वयाच्या काळामध्ये संताजी घोरपडे, नागोजी जेधे, धनाजी जाधव हे तरुण तरणीबांड पोरं युद्धामध्ये उतरलेली होती. आपण पाहिलं की दक्षिण दिग्विजयामध्ये लढत असताना नागोजी जेधे पडले आणि त्यानंतर प्रतापराव गुजर यांना महाराजांनी बहलोल खानाचा बंदोबस्त करण्यासाठी पाठवलं. त्या युद्धामध्ये नेसरीजवळ नेसरीच्या खिंडीत लढताना प्रतापराव गुजर अगोदर त्यांनी पराभव केला बहलोल खानाचा, पण दुसऱ्या वेळेला हल्ला केलेला असताना ते आणि त्यांचे सहा सरदार वेढात दौडले वीर मराठे सात हे धाराशाही झाले, मृत्यू पावले तिथं. आणि त्यानंतर जबाबदारी आली त्यांच्या हाताखाली पंच हजारी सरदार म्हणून काम करणारे हंबीरराव मोहिते. हंबीरराव मोहिते यांनी सर्व सूत्र आपल्या हाती घेतली. बहलोल खानाने प्रतापराव गुजर आणि त्यांचे साथीदार मारल्यानंतर त्याने आपल्या फौजेला आज्ञा दिली आणि संपगावची जहागीर बहलोल खानाची त्यांनी लुटून फस्त केली. येणे येणे करून बहलोल खानाला तिथलं युद्धक्षेत्र सोडून पळ काढावा लागला. आणि अशा प्रकारे त्या युद्धामध्ये संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांनी अतिशय पराक्रम केला हंबीरराव मोहितेंच्या नेतृत्वाखाली. आणि मग ही वार्ता महाराजांना कळल्यानंतर महाराजांनी या दोघांचाही खूप मोठा गौरव केला, त्यांना बक्षीस दिलं. आणि मी मागील भागामध्ये सांगितलेलंच आहे की सन सोळाशे चौऱ्याहत्तर सहा जूनला छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी जी काही स्पर्धा लावलेली होती, द्वंद्व लावलेलं होतं, त्यामध्ये हे दोघेही वीर महान ठरले. आणि मग त्याच काळामध्ये या दोघांनाही आणि विशेषतः आज आपण आपला चरित्रनायक धनाजी जाधवराव यांच्याकडे पाहत पाहतो, त्यांना जुमलेदार म्हणून त्यांची नेमणूक केली. आणि अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सरसेनापती धनाजी जाधवराव यांनी पराक्रम गाजवायला सुरुवात केली. पुढे सोळाशे ऐंशी साली महाराजांचं निधन झालं. छत्रपती महाराज गेल्यानंतर, शिवाजी महाराज गेल्यानंतर संभाजी महाराज गादीवर आले आणि त्यांच्या नऊ वर्षाच्या काळामध्ये जेवढ्या मोहिमा राबवल्या त्यामध्ये अतुल पराक्रम त्यांनी केला. संभाजी महाराज पकडले गेले. रायगड वाचवण्याचा संताजी धनाजींनी खूप प्रयत्न केला, पण पुढे तह करावा लागला. या गोष्टी मागील भागात आपण पाहिलेल्या आहेत. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सरसेनापती संताजी घोरपडे झालेले होते. संताजी घोरपडेच्या नेतृत्वाखाली या दोघांनी, हे दोघेही शूरवीर होते. फक्त आता या दोघांपैकी कुणाला सं सेनापती करायचं म्हणून राजाराम महाराजांनी संताजीकडे सेनापती पदाची सूत्र दिली आणि त्यांच्याही काळामध्ये अनेक पराक्रम करून अनेक ठिकाणी छापे मारून औरंगजेबाच्या सेनेला यांना ता त्राई भगवान करून यांनी सोडलेलं होतं. विशेषतः कोरेगावच्या छावणीवरती संताजीनं औरंगजेब त्या तळावर असताना हल्ला केलेला होता आणि त्याच वेळेला सातारच्या मोहिमेकडे धनाजी जाधव गेले होते आणि दोन्हीकडे त्यांनी मोगल सैन्याला सपाटून मार दिला. अशा प्रकारे राजाराम महाराजांच्या काळामध्ये त्यांची कारकीर्द चालू असताना पुढे संताजी घोरपडे यांना पदावरून हटवलं. त्याची कारणं मी मागच्या भागामध्ये सांगितले. त्यानंतर धनाजी जाधव हे राजाराम महाराजांच्या काळामध्ये सेनापती झाले आणि पुन्हा मोहिमेला वेग आला. खानदेश, वऱ्हाड या प्रदेशामध्ये, औरंगजेबाच्या प्रदेशामध्ये छापे मारून आलोट अशी लूट त्यांनी तिथून आणली. त्यावेळेला राजाराम महाराज होते. अर्थात राजाराम महाराज जिंजीवरून इकडं आले, सिंहगडाकडं आले आणि त्यांना घेऊन ही मोहीम राबवली. पण महाराज आजारी पडले, राजाराम महाराज आजारी पडले आणि सिंहगडावरती सतराशे साली त्यांचा त्यांचं निधन झालं. त्यानंतर तारा राणीनं सूत्र हाती घेतले. रणरागिणी तारा राणी हंबीरराव मोहित्यांची कन्या, शूर कन्या असलेली, हिने आपल्या वडिलांचा वारस वारसा आणि सासरचा वारसा चालवला. आणि त्यावेळेला मग सेनापती होते धनाजी जाधवराव. धनाजी जाधवरावने अनेक मोहिमा काढल्या. त्याबरोबर त्यांच्याबरोबर अनेक मातबर असे सरदार होते त्या काळामध्ये उदयाला आलेले, काही औरंगजेबाकडे गेलेले परत आलेले होते. परसोजी भोसले, हैबतराव निंबाळकर, त्या नेमाजी शिंदे, सयाजी भोसले, खंडेराव दाभाडे, उदाजी चव्हाण वगैरे अनेक मंडळी, अनेक मातबर सरदार घेऊन त्यांनी सर्व औरंगजेबाचा मुलूक छापा मारून पिंजून काढला. आणि त्यावेळेला स्वराज्यातून गेलेले किल्ले पुन्हा यांच्या नेतृत्वाखाली, धनाजी जाधवराव यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा स्वराज्यात आले. सिंहगड, राजगड, पन्हाळा, पावनगड, वसंतगड वगैरे किल्ले जिंकून औरंगजेबाला हैराण केलं. औरंगजेबाला वाटलं शिवाजीराजेच्या काळामध्ये तर त्यांनी पाऊल ठेवण्याचं धाडस महाराष्ट्रात केलं नाही. संभाजी महाराजांच्या काळामध्ये त्याला असा अनुभव आला की हे स्वराज्य जिंकणं कठीण आहे. राजाराम महाराजांनी पुन्हा अकरा वर्ष औरंगजेबाला तोंड दिलं आणि स्वराज्य राखलं. आणि त्याचबरोबर संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांनी महान कामगिरी करून स्वराज्य वाचवण्यासाठी आपल्या छत्रपतीला मनापासून साथ दिली आणि शेवटपर्यंत ते एकनिष्ठ राहिले. संताजी गेले तरी धनाजी जाधवानं नेटानं बाजू पुढे नेली आणि हे सर्व किल्ले जिंकत असताना त्यांनी अनेक ठिकाणी मोहिमा काढल्या आणि या मोहिमेमध्ये औरंगजेबाच्या फौजेला आणि त्याच्या सरदारांना एवढा धाक दाखवला की धनाजी आले म्हटले तरी, धनाजीची फौज आली म्हटली तरी त्यांच्या पोटात गोळा उठत असे. यांच्या काळामध्ये, धनाजी जाधवाच्या काळामध्ये अनेक मोहिमा त्यांनी राबवल्या, परंतु सगळ्यात महत्त्वाची मोहीम म्हणजे त्यांनी गुजरातची मोहीम, त्याला रतनपूरचं युद्ध म्हणतात. रतनपूर गुजरातमधलं एक संपन्न नगर आणि या रतनपूरवर हल्ला करायचं त्यांनी ठरवलं आणि जवळजवळ ऐंशी हजार फौज घेऊन धनाजी जाधव आणि त्यांचे हे सर्व साथीदार गुजरातच्या मोहिमेत निघाले. अर्थात ही साधी गोष्ट नव्हती, कारण औरंगजेबाचं एक बाजारपेठ म्हणून गुजरात आणि गुजरातचा प्रदेश हा त्यावेळेला उत्पन्न देणारा त्याचा प्रदेश होता. त्याचबरोबर नामांकित सरदार, अनेक सरदार तिथं मु नियुक्त केलेले होते आणि विशेष म्हणजे त्यांनी आपला मुलगा आझम शहा, मोहम्मद आझम याला तिथला सुभेदार केला होता आणि त्याच्या खाली त्याच्या हाताखाली अब्दुल हमीद खान हा अत्यंत कठोर आणि पाषाण हृदयाचा असा हा सेनापती त्याच्या बरोबर होता. अशा वेळेला ह्या रतनपूरवर हल्ला करायचा आणि तिथं लाखभर फौज होती औरंगजेबाची, या फौजेवर हल्ला करायचा, परंतु ऐंशी हजार फौज घेऊन धनाजी जाधव आणि त्यांचे साथीदार निघाले आणि त्यांनी आक्रमण केलं रतनपूरवर. अर्थात ही मोहीम इसवी सन सतराशे सहा साली त्यांनी अंमलात आणली. हल्ला केल्यानंतर मराठे आले म्हणून ते तयार झाले रतनपूरला आणि मोगल सेना आणि मराठी सेना भिडली. पण मराठ्यांचं तंत्र जे होतं ते छापामार युद्ध असायचं, गनिमी कावा असायचा, शत्रूला हुलकावणी द्यायची, शत्रूला दाखवायचं आम्ही घाबरलो. आणि त्याप्रमाणे त्यांनी मोगली फौजेवर सुरुवातीला हल्ला केला आणि धनाजी जाधव आणि त्यांच्या साथीदारांना सांगितलेलं होतं की थोडा वेळ हाणामारी करायची, जेवढे मिळतील तेवढे कापून काढायचे, पुन्हा माघार घ्यायची, दोन तीन किलोमीटर मागं जायचं. त्यांना असं वाटावं की मरगट्टे हारले, पळाले, घाबरले आणि त्याप्रमाणे योजना ठरली. हल्ला केला, कापाकापी केली आणि मराठे पुन्हा माघारी निघाले. धनाजी जाधवराव आणि त्यांचे सर्व साथीदार आणि फौज पळत सुटली. पळत सुटल्यानंतर मोगलांना वाटलं डर गए मराठे, डर गए, म्हणून मोठमोठ्यानं आनंदानं उड्या मारू लागले. आणि हे दोन तीन किलोमीटर माघारी माघार घेतले त्यांनी. आणि पुन्हा धनाजी जाधवरावनी फौजेला आज्ञा दिली. जरा तास दोन तास चार तास गेल्यानंतर आता ते निवांत बसले. मोगलांना वाटलं आले मराठे, गेले मराठे, पण मराठे गेलेले नव्हते. त्यांची धनाजी जाधवांची युद्धकला निपुण होती. म्हणूनच त्यांना मी प्रताप सूर्य असं विशेषण जे लावलंय याचं कारण आहे सूर्याप्रमाणे तेजस्वी असलेला हा महावीर यांनी प्रत्येक युद्धामध्ये विजय मिळवलेला आहे. आणि अशा प्रकारे ते परत माघारी फिरले, जोरदार हल्ला केला. अब्दुल हमीद खान आणि त्याचे सर्व सरदार यांच्या नाकीनऊ आलं, ते घाबरले, पळत सुटले आणि त्यांनी थेट नर्मदा नदी गाठली. आता नर्मदा नदीकडे हे पळत सुटल्यानंतर अब्दुल हमीद खान तर जखमी झालेला होता आणि जीव वाचवण्यासाठी हे नर्मदा तीरी गेले. पण दुर्दैवाची अशी गोष्ट की त्याच वेळेला नर्मदेला महापूर आलेला होता आणि फौज नर्मदा काठी पोचते ना पोचते तोच नर्मदा ओलांडत असताना त्या नदीनं राहिली साहिली सर्व फौज वाहून गेली. आणि त्या दिवशी मराठ्यांनी इतका जोरदार मारा केला, जे वाहून गेले नाही त्यांच्यावर हत्यार चालवलं गेलं आणि सगळ्या फौजेच्या चिंध्या चिंध्या झाल्या. आता एवढ्यावर मराठी थांबले नाहीत. नर्मदेच्या पलीकडे अब्दुल हमीद खान हा औरंगजेबाचा दुसरा सरदार सेनापती चालून आला. तो भयंकरच होता. त्याचं नाव काढलं तरी गुजरातमधले लोक थरथरा कापायचे. आणि हा चालून आला आणि नर्मदेच्या पलीकडे त्यांनी तळ ठोकला. अर्थात त्याला वाटलं की रात्रीचा आपण इथं मुक्काम करू आणि सकाळी या मरगठ्यांना बघून घेऊ. अशा प्रकारे पन्नास साठ हजाराची फौज घेऊन चालेला चालून आलेला हा निवांत विश्रांती घेत असताना धनाजी जाधवराव आणि त्यांच्या साथीदारांनी ठरवलं की रात्रीचाच यांच्यावर छापा मारायचा आणि सरसकट कापून टाकायचं. आणि त्याप्रमाणे रात्रीचा हल्ला केला. अब्दुल हमीद खान त्याला काही सुचलं नाही. मराठ्यांनी त्याला जेरबंद केला. त्याचे सैनिक तर कापले गेले, मारले गेले, काही पळाले आणि अब्दुल हमीद खानला फरफटत ओढत आणून सैन्याने, मराठी सैनिकांनी त्याला धनाजी जाधवरावांच्या पुढे आणून टाकला. ज्याला गुजरातमधला प्रत्येक माणूस घाबरत होता, तो आता जगण्यासाठी हात जोडत होता, विनंती करत होता की मुझे बचाओ, मुझे छोड दो. तेव्हा धनाजी जाधवरावांनी सांगितलं, तीन लाख रुपये द्यायचे आणि मग तुला सोडून देतो. तुला जीवाची भीक पाहिजे असेल, तीन लाख रुपये वसूल केले, त्याला सोडून दिलं. त्याचबरोबर या मराठी सैन्याने गुजरातमधील अत्यंत श्रीमंत असलेली शहरं लुटली. सुरत, बडोदा, अहमदाबाद या शहरामधून जवळजवळ आठ लाख रुपयाची लूट त्यांनी घेतली आणि जखमी झालेले सरदार त्यांना बरोबर घेऊन स्वराज्यात त्यांनी पाऊल टाकलं. ताराराणीला खूप आनंद झाला. खूप मोठी मोहीम राबवली गेली. त्या काळामधले आठ लाख रुपये रक्कम म्हणजे सामान्य गोष्ट नाही. अशा प्रकारे औरंगजेबाच्या फौजेचा फडसा पाडून आणि आता औरंगजेब थकत चाललेला होता, कारण दोन हजार सतराशे सहा साली औरंगजेब हा शेवटच्या काळामध्ये होता आणि सतराशे सात साली त्याचं पुढं निधन झालं. म्हणजे एक वर्षभरच त्याच्या अगोदर हा हल्ला झालेला होता. या हल्ल्यामध्ये प्रचंड नुकसान झालं आणि ते नुकसान झाल्यानंतर औरंगजेब थकला. आता त्याला काही सुचत नव्हतं. पुढे त्याचा अंतही झाला आणि अशा प्रकारे तारा राणीच्या काळामध्ये अतुल पराक्रम धनाजी जाधव आणि त्यांच्या साथीदारांनी केला. त्यापुढे औरंगजेब मेल्यानंतर त्याचा मुलगा मोहम्मद आझम हा उत्तरेकडे निघाला दिल्लीला आणि त्याच वेळेला झुल्फिकार खानानं त्याला एक सल्ला दिला की हुजूर, हे मराठी एकत्र जर ठेवले ना तर आपल्याला ऐकणार नाही. तुम्ही या शाहूला सोडून द्या आणि त्याला परत स्वराज्यात जाऊ द्या, म्हणजे तारा राणीचा आणि त्यांचे भांडणं होतील आणि गादीसाठी आणि ते लढतील, त्याच्यात आपला फायदा आहे. आणि त्याप्रमाणे शाहू महाराजांना आझम खाननी, आझम शहानी मुक्त केलं. ते सुरुवातीला अहमदनगरला आले. काही काळ तिथं थांबल्यानंतर काही सरदार त्यांना मिळाले, काही फौज आपल्या स्वराज्यातून तिकडे जाऊन त्यांना मिळाली आणि मग ते खेड तालुक्यातील कडूस गावापर्यंत आले, पुणे जिल्ह्यातील. तिथं आल्यानंतर तारा राणीला ही वार्ता कळली. तारा राणी त्यावेळेला त्यांचे सेनापती धनाजी जाधवराव यांना सांगितलं की हा शाहू तोतया आहे, हा काही गादीचा वारस नाही, त्याचा बंदोबस्त करा, फौज घेऊन जा. आणि मग यातील वर सांगितलेली नेमाजी शिंदे, सयाजी भोसले, खंडेराव दाभाडे, उदाजी चव्हाण वगैरे आपल्या साथीदारांना घेऊन धनाजी जाधवराव हे निघाले आणि खेडकडूस जवळ आले. तिथं आल्यानंतर तळ अलीकडं पडलेला होता, पलीकडे शाहू महाराजांचे साथीदार होते, काही फौज होती. तेव्हा धनाजी जाधवरावांना आठवण झाली, ती म्हणजे स्वर्गीय छत्रपती संभाजी महाराजांची. त्यांनी लहानपणी बाळराजांना म्हणजे या शाहूराजांना अंगा खांद्यावर खेळवलेलं होतं, तेव्हा एकदा पाहून यावं अशा प्रकारची धारणा त्यांच्या मनात आली आणि ते आपल्या सैनिकाला, सरदाराला म्हटले की मी जरा जाऊन येतो, तळामध्ये जाऊन येतो, शाहूराजे कसे आहेत ते पाहून येतो. अर्थात ते तळामध्ये गेल्यानंतर शाहूराजाच्या तंबूत शिरले आणि त्यांच्याकडं पाहिल्यानंतर त्यांना शंभूराजाची आठवण झाली. शंभूराजासारखंच रूप, राजबिंड ते स्वरूप पाहिल्यानंतर त्यांनी मुजरा केला आणि शाहूराजांना ते म्हणाले की महाराज, मी धनाजी जाधव सरसेनापती आपल्यावर चालून आलो होतो, परंतु तुम्ही गादीचे खरे वारसदार आहात हे मला आता पटलंय, तेव्हा मी आजपासून आपल्या सेवेत रुजू होतो. आणि अशा प्रकारे शाहू महाराजांच्या काळामध्ये शाहू महाराज आल्यानंतर ते त्यांच्या बाजूने गेले आणि तारा राणीनं त्यांना बंदोबस्त करायचं ठरवलेलं होतं, पाठवलेलं होतं, पण ते त्यांनी सोडून ते शाहू महाराजांचा पक्ष घेतला. तारा राणीकडचे जे सैनिक आणि सरदार होते ते हारले गेले. युद्ध झालं, लुटूपुटीचं फारसं मोठं भयंकर नाही झालं, परंतु सेनापतीच तिकडे गेल्यामुळे सैनिकही फारसे लढायला तयार झाले नाहीत आणि ते माघारी गेले. आणि अशा प्रकारे शाहू महाराज सातारला आले. तिथं पुढे त्यांचा राज्याभिषेक झाला. त्यांच्या काळामध्ये शाहू महाराजांनी धनाजी जाधवराव यांना सेनापती नेमलं, खंडोबल्लाळ यांना चिटणीस नेमलं आणि अशा प्रकारे एक पेशवा, एक चिटणीस, अनेक सेनापती यांची नेमणुका केल्या. पुढे अनेक सरदार येऊन मिळाले आणि पुन्हा वेगानं स्वराज्य सुरू झालं. परंतु आपले नायक आजचे धनाजी जाधवराव सेनापती यांना फार काळ मिळाला नाही. पुढे एक वर्षभरात त्यांचा त्यांचं निधन झालं. ते एका मोहिमेवर गेलेले असताना पेठ वडगाव हातकणंगले कोल्हापूर जिल्ह्यातील गावी आले आणि अंगामध्ये ज्वर भरलेला होता. मोहिमेची दगदग सहन झाली नाही. गेले अनेक वर्ष युद्धभूमीवर ज्या माणसाने काम केलं, जवळजवळ चाळीस वर्ष म्हणा, चाळीस वर्ष ज्या माणसानं तलवारबाजी केली, चाळीस वर्ष छत्रपती शिवाजी महाराजापासून तर शाहू महाराजापर्यंत ज्यांनी रणांगण गाजवलं आणि स्वराज्याची एकनिष्ठेने सेवा केली, त्यांचं निधन तिथे सत्तावीस जून सतराशे आठ रोजी झालं. त्यांच्या पत्नी गोपिकाबाई या सती गेल्या. त्यांना संताजी आणि चंद्रसेन रामचंद्रराव असे पुत्र होते. पुढे शाहू महाराजांच्या काळामध्ये काही काळ चंद्रसेन हे सेनापती झाले, परंतु पुढे ते ताराराणीच्या पक्षाला मिळाले. पण पुढे शाहू महाराजाकडे अनेक कर्तबगार असे सेनापती झाले, परंतु स्वराज्याची एकनिष्ठेने सेवा केलेले आणि छत्रपती शिवाजी महाराजापासून शाहू महाराजांच्या काळामध्ये या स्वराज्याची धुरा स्वराज्याची धुरा ज्यांनी वाहिली आणि हे स्वराज्य एवढ्या मोठ्या मोगली जबड्यातून वाचवलं, अशा या महान सेनापतीला त्याच्या पुण्यदिनानिमित्त विनम्र अभिवादन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.